नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहिलं की सोहम आणि अनामिका यांच्या संगीत सोहळ्यासाठी सर्वजण अगदी छान तयार होऊन खाली हॉलमध्ये येऊन बसलेले असतात व सूत्रसंचालनाची जबाबदारी रजनीने घेतलेली असते. आबांना देखील खूप छान वाटत असतं की ऑलरेडी रजनीने सूत्रसंचालनाचं काम अगदी छानपणे व्यवस्थित पार पाडलेलं असतं. रोहिणीला मात्र खूप वाईट वाटत असतं, तिच्या आणि सरोजच्या चेहऱ्यावरती 12 वाजलेले असतात. रजनीला मात्र खूप ऑकवर्ड होत असतं, इतक्या वर्षानंतर पहिल्यांदा ती सूत्रसंचालनाचं काम करत असते. यानंतर कला आणि अद्वैत हे देखील खूप खूप असे आनंदी असतात की रजनी मॅडमला आपण सपोर्ट करूयात असं त्यांचं मत असतं. राहुल देखील त्यांना चेअरअप करत असतो. अनामिका आणि सोहम हे खूप छान तयार होऊन सूत्रसंचालन अगदी होणारं सूत्रसंचालन अगदी मनापासून ऐकत असतात. यानंतर तिचा कॉन्फिडन्स, रजनीचा कॉन्फिडन्स हा अगदी लूज झालेला असतो. हे कला आणि अद्वैत या दोघांनाही समजलेलं असतं. कला अद्वैतला म्हणते की अरे चांदेकर, आपल्याला जाऊन काहीतरी करायला हवं, रजनी मॅडमचा कॉन्फिडन्स आपल्याला बूस्टअप करायला हवं, त्यांना टेन्शन आलं आहे, त्यांना काही समजत नाही आहे असं तिला वाटतं. यानंतर अद्वैत म्हणतो की हो अगं, आपण जाऊन बोलायला हवं आहे. अद्वैत म्हणतो काकी काही टेन्शन घेऊ नको, रजनी मॅडम तुम्ही आधी हे केलंय ना. कला आणि अद्वैत दोघे तिथे जातात आणि तिला कॉन्फिडन्स देण्यासाठी म्हणतात की कला म्हणते रजनी मॅडम तुम्ही हे आधी केले ना, बघा एकदा तुम्ही कला शिकली ना की ती माणूस आयुष्यभर विसरत नाही, कायम आपल्या डोक्यामध्ये ते राहतंच, थोडासा कॉन्फिडन्स दिला की आपण परफेक्ट करू शकतो असं अद्वैत म्हणतो. अगं काकी तुलाही माहिती आहे का, कधी कधी नव्हे ते पहिल्यांदा तू योग्य बोललीस असं तो कलाला म्हणतो आणि म्हणतो की मी तिच्या पॉईंटशी सहमत आहे कलाच्या, त्यामुळे प्लीज तू अगदी कॉन्फिडन्स डगमगू देऊ नको, स्वतः व्यवस्थित बोल, छान करते आहेस, तुला ऑलरेडी या गोष्टीचा एक्सपिरियन्स आहे, तू करशील मला खात्री आहे. कला आणि अद्वैत या दोघांनी तिची हिंमत वाढवलेली असते, तिला चेअरअप करत असतात. ते दोघंही म्हणत असतात की काकी तू सूत्रसंचालन अगदी व्यवस्थित करू शकते, आधीच आठव तू करशील, तुझा ऑलरेडी एक्सपिरियन्स आहे असं ते दोघं बोलत असतात आणि आपापल्या जागेवरती चेअरमध्ये येऊन दोघेही बसलेले असतात. अद्वैत आणि कला खरंच thanks, Rajani म्हणते हा फुल कॉन्फिडन्सनी तुमच्यामुळे माझ्यामध्ये आला आहे व घरातील सर्वजण टाळ्या वाजवत असतात, त्यांना चेअरअप करत असतात आणि यामुळे रजनीला एक वेगळाच उमेद आणि कॉन्फिडन्स आलेला असतो व ती आरामामध्ये आपलं सूत्रसंचालनाचं काम आहे ती आनंदाने करत असते. त्यामुळे तिला कळतं की आपण आपल्यामध्ये स्किल आहेत आणि आपणही उत्तम प्रकारे काम करू शकतो. हे सर्व घडलेलं असतं ते कला आणि अद्वैत या दोघांमुळे. कला म्हणते की चांदेकर कसं काय करतोय येड्यात काढू नको, आपल्या दोघांचे विचार सारखे आहेत ना, बघ तुला जे वाटतं तेच मलाही वाटतं. अद्वैत म्हणतो नाही नाही, आपल्या विचार वेगवेगळे आहेत परंतु सांगण्याची पद्धत अगदी सेम नव्हती, त्यामुळे उगाच दोघं आपण एक आहोत, विचार एक आहोत, आपण सिमिलर आहोत असं कुठेही काहीही जोडायला जाऊ नको, कळते का तुला, जरा शांत बस असं अद्वैत म्हणतो. परत परत तीच गोष्ट रिपीट करू नको. कला मात्र हसत असते आणि चांदेकरकडे बघत असते. हा चिडलेलाही असतो आणि मान्य करायलाही तयार नसतो की आपण दोघे सेम आहोत, आपल्या दोघांमध्ये सिमिलॅरिटी आहे, जसं तू गोष्टी हँडल करतो तसं मीही करते असं कलाचं म्हणणं असतं, परंतु अद्वैत हा मान्य करत नाही. तुला कळत नाही का एकदा सांगितलेलं असं तिला म्हणतो. कला म्हणते की तू किती क्यूट आहे रे. अद्वैत म्हणतो हो मग मी आहेच क्यूट असं म्हणून तो तिच्यापासून लांब जाऊन त्याच्या जागेवरती बसतो. सरोजच्या पाठीमागे कलाही येत असते.